shegaon तालुक्यातील सतरा grampanchayat सदस्य असलेली माटरगाव grampanchayat ही तालुक्यातील मोठी grampanchayat आहे. महिला सदस्य sarpanch असलेल्या या ग्रामपंचायतीचा कारभार मात्र sarpanch असलेल्या महिलेचे सासरे चालवत असल्याने sarpanch कोण आहेत असाही प्रश्न ग्रामस्थांमधून उपस्थित होत आहे. shegaon तालुक्यातील याच माटरगाव आठवडी बाजारात grampanchayat समोर ध्वजस्तंभ वंदन ओटा आहे. सव्वीस जानेवारीला अवघे काही दिवस शिल्लक असताना हा ध्वजस्तंभ वंदन ओटा सुस्थितीत असताना देखील नवीन बांधण्याच्या कारणास्तव पाडण्यात आला असून त्याचे काम करण्यास सुरुवात केली असून तेही काम निकृष्ट दर्जाचे केले जात असून या होणाऱ्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे ध्वजस्तंभ कोसळू शकतो व त्यामुळे राष्ट्रीय ध्वजाचा अपमान होऊ शकतो असे ग्रामस्थांचे म्हणणे असून हे सुरू असलेले निकृष्ट ध्वजस्तंभ वंदन ओट्याचे काम त्वरित थांबवावे असे निवेदन ग्रामसेवक यांना देण्यात आले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यात तातडीने लक्ष घालावे अशी ही मागणी माटरगाव ग्रामस्थांनी केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी गोपाल पारधी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.